आता काय करू आपण, घनमूळ काढायला शिकू.
बरोबर
घनमुळाच्या ट्रिक कशा आहेत ते बघूयात.
बरोबर.
घनमूळ जर कसं काढायचं हे जर शिकायचं असेल तर 1 ते 10 पर्यंतचे घन लक्षात ठेवायचे. बघा म्हणजे कसं सांगतो मी.
1 ते
1चा घन केल्यानंतर किती येते? 1. 2चा घन किती येते? 3चा घन किती येते? 27. 9चा घन शाबास 729.
4.
आणि 10चा घन किती? 1000. 10चा घन नीट जर बघितलं तर 1चा घन केल्यानंतर एकक स्थानी परत कुठला अंक येतोय?
आता किती?
1च येतोय. त्यानंतर 4चा घन केल्यानंतर एकक स्थानी कुठला अंक येतोय? 4च. 5चा घन केल्यानंतर एकक स्थानी काय येतंय? 5च. 6चा घन केल्यानंतर एकक स्थानी काय येतंय? 6च येतंय. आणि 9चा एक घन केल्यानंतर एकक स्थानी काय येतंय? 9च येते. बरोबर. 2चा घन केल्यानंतर एकक स्थानी 8 येते आणि 8चा घन केल्यानंतर एकक स्थानी काय येते? 2 येते. 3चा घन केल्यानंतर एकक स्थानी 7 येते आणि 7चा घन केल्यानंतर एकक स्थानी काय येते? 3 येते. असं लक्षात ठेवा. याचा फायदा काय होणार हे लक्षात ठेवल्यानंतर तुम्हाला घनमूळ काढताना सोपं झालं. आणि राहील लक्षात बघायचं पहिला प्रश्न. पहिल्या प्रश्नात काय दिलं बघा. हां, 17,576चं घनमूळ काढायला सांगितलं. शेवटचा अंक बघायचा एकक स्थानचा किती आहे? 6. कोणत्या संख्येचं घन केल्यानंतर एकक स्थानी 6 येतं? तर 6चाच घन केल्यानंतर एकक स्थानी काय येतं? 6 येतं. त्यामुळे 17,576च्या घनमुळाच्या एकक स्थानी कुठला अंक येणार? 6. जसं वर्गमूळ काढताना आपण शेवटचे 2 अंक काढून टाकत होतो, तसं घनमूळ काढताना शेवटचे किती अंक काढायचे? 3 अंक काढायचे. राहिलं किती? 17. 17पेक्षा लहान परंतु 17ला जवळ असलेली पूर्ण घनसंख्या कोणती?
लहान परंतु 8.
8. 8चं घनमूळ किती आहे? 2. तर 17,576चं घनमूळ किती आलं? 26. समजलं? पर्याय क्रमांक 4. समजलं? 26 हे 17,576चं घनमूळ आहे का नाही हे जर चेकच करून बघायचं असेल तर बघा, 26चा घन करायचा. 26चा घन कसा करणार? 26 मधल्या पहिल्या अंकाचा घन किती? 8. दुसऱ्या अंकाचा घन 6चा घन किती? 216. शेवटी लिहिणार पहिली संख्या. हां, पहिल्या अंकाचा वर्ग गुणिले दुसरा अंक, 2चा वर्ग 4, 4 सक्क 24. दुसऱ्या अंकाचा वर्ग गुणिले पहिला अंक, हां 6चा वर्ग 36, 36 दुने पहिली आणि शेवटची संख्या सोडून द्यायची, मधल्यांची दुप्पट करायची. 72ची दुप्पट किती झाली? 144. 24ची दुप्पट किती झाली? 48. यांची बेरीज करायची. हां, 216ला 6 हातचे 21. हां, 72 त्रिक करायचं, 70 त्रिक 7 त्रिक 21, 210, बेत्रिक 6, 216, 216 आणि 21 किती झालं? 237. 7 हातचे 23, 24 त्रिक 72 आणि 20 92 आणि 3 95, 95ला 5 हातचे 9, 9 8 17 आले की 17,576. जायचं पुढं. हां, दुसऱ्या प्रश्नात काय दिलंय? 42,875चं घनमूळ काढा म्हणून सांगितलं. 42,875च्या एकक स्थानी बघायचं काय? 5 आहे. कुठल्या संख्येचा घन केल्यानंतर एकक स्थानी 5 येतं? 5चाच घन केल्यानंतर एकक स्थानी 5 येतं. म्हणल्यानंतर 42,875च्या घनमुळाच्या एकक स्थानचा अंक कुठला झाला? 5. शेवटचे 3 अंक सोडून द्या, राहिलं किती? 42. 42 पेक्षा लहान परंतु 42ला जवळ असलेली पूर्ण घनसंख्या कुठली? 27. 27चं घनमूळ किती? 3. 3 5च्या अलीकडे ठेवा. डायरेक्ट 42,875चं तुम्हाला घनमूळ मिळालं किती? 35. पर्याय क्रमांक 1. समजलं? जायचं पुढं. तिसऱ्या प्रश्नात काय दिलं बघा, 3,73,248चं घनमूळ काढा म्हणून सांगितलं. एकक स्थानचा अंक बघायचा कुठला आहे? 8 आहे. कुठल्या संख्येचा घन केल्यानंतर एकक स्थानी 8 येतं? 2चा घन केल्यानंतर एकक स्थानी 8 येतं. त्यामुळे 3,73,248च्या घनमुळाच्या एकक स्थानचा अंक कुठला झाला फिक्स? 2. शेवटचे किती अंक सोडून द्यायचे आता? 3 अंक सोडून द्यायचे. राहिलं किती? 373. 373 पेक्षा लहान परंतु 373ला जवळ असलेली पूर्ण घनसंख्या कुठली? 343. 343 कोणाचा घन आहे? 7चा. म्हणजे डायरेक्ट तुम्हाला 72 हे 3,73,248चं घनमूळ मिळालं किती? पर्याय क्रमांक. समजलं? समजलं? चौथ्या प्रश्नात काय विचारलंय? 6,58,503चं घनमूळ विचारलं. त्यातला एकक स्थानचा अंक किती आहे? 3. कुठल्या संख्येचा घन केल्यानंतर एकक स्थानी 3 येतं? 7चा घन केल्यानंतर एकक स्थानी 3 येतं. म्हणून 6,58,503च्या घनमुळातला एकक स्थानचा अंक किती? 7. शेवटचे 3 अंक सोडून द्या, राहिलं किती? 658. 658 पेक्षा लहान परंतु 658ला जवळ असलेली पूर्ण घनसंख्या कुठली? 512चं घनमूळ किती? 8. 6,58,503चं घनमूळ मिळालं तुम्हाला डायरेक्ट किती? 87. पर्याय क्रमांक 4. समजलं? त्याच्या पुढं पाचव्या प्रश्नात काय दिलं बघा, 14,42,897चं तुम्हाला घनमूळ विचारलं. एकक स्थानचा अंक कुठला आहे? 7. कुठल्या संख्येचा घन केल्यानंतर एकक स्थानी 7 येतं? 3चा घन केल्यानंतर एकक स्थानी 7 येतं. म्हणून 14,42,897च्या घनमुळातला एकक स्थानचा अंक किती येणार? 3 येणार. शेवटचे 3 अंक सोडून द्या, राहिलं किती? 1442. 1442 पेक्षा लहान परंतु 1442ला जवळ असलेली पूर्ण घनसंख्या कुठली?
कुठली?
1. 1331. 1331चं घनमूळ किती? 11. 3च्या अलीकडे 11 लिहायचं. 14,42,897चं डायरेक्ट घनमूळ मिळालं 113. पर्याय क्रमांक 4. समजलं? त्याच्या पुढं सहाव्या प्रश्नात काय दिलं बघा, 314.432 तुम्हाला घनमूळ काढायला सांगितलं. त्यातला पॉईंट बाजूला काढायचा, काय येईल? 3,14,432 अगोदर घनमूळ काढायचं. एकक स्थानचा अंक किती आहे? 2. कुठल्या संख्येचा घन केल्यानंतर एकक स्थानी 2 येतं? 8चा. त्यामुळे 3,14,432च्या घनमुळाच्या एकक स्थानचा अंक कुठला आहे? 8. शेवटचे 3 अंक सोडून द्या, राहिलं किती? 314. 314 पेक्षा लहान परंतु 314ला जवळ असलेली पूर्ण घनसंख्या कुठली? 216. 216चं घनमूळ किती? 6. तर 3,14,432चं घनमूळ किती आलं? 68. पण आपल्याला ह्याचं घनमूळ काढायचं, ह्याच्यामध्ये आहे दशांश चिन्ह. मग आता ह्यात दशांश चिन्ह कुठं द्यायचं? तर काय करायचं, वर्गमूळ काढताना जसं आपण पॉईंटच्या पुढे जेवढे घर आहेत त्याच्या निम्म करायचो आणि जे येईल उत्तर तेवढी घरं सोडून पॉईंट द्यायचो, तसं घनमूळ काढताना काय करायचं, पॉईंटच्या पुढे जेवढे घर आहेत त्याला 3 न भागायचं. पॉईंटच्या पुढे किती घर आहेत? 1 2 3, त्याला 3 न भागायचं, किती आलं? 1. तर एक घर सोडून पॉईंट द्यायचं, म्हणजे 6.8. 314.432चं घनमूळ किती आलं? 6.8. पर्याय क्रमांक 3. समजलं? जायचं पुढं. सातव्या प्रश्नात काय दिलं बघा, 0.004096चं घनमूळ काढायला सांगितलं. पॉईंट वगैरे सगळं बाजूला काढा, अगोदर 4096चं घनमूळ काढू आपण. एकक स्थानचा अंक कुठला आहे? 6. कुठल्या संख्येचा घन केल्यानंतर एकक स्थानी 6 येते? 6चा घन केल्यानंतर एकक स्थानी 6 येते. त्यामुळे 4096च्या घनमुळाच्या एकक स्थानचा अंक कुठला येणार? 6. शेवटचे 3 अंक सोडून द्या, राहिलं किती? 4. 4 पेक्षा लहान परंतु 4ला जवळ असलेली पूर्ण घनसंख्या कुठली? 1. 1चं घनमूळ किती? 1च. त्यामुळं 4096चं घनमूळ किती येते? 16. आपल्याला विचारलंय कशाचं? त्याचं. मग कसं कन्वर्ट करायचं बघा. हां, पॉईंटच्या पुढे किती घर आहेत? 1 2 3 4 5 6. 6ला कितीनं भागायचं? 3 न भागायचं. 3 दुने 6. 2 घरं सोडून पॉईंट द्यायचं. 1 2, इथं पॉईंट 0.16. पर्याय क्रमांक 2. समजलं? जायचं पुढं. आठव्या प्रश्नात काय दिलं बघा, 1.225,043 चे घनमूळ काढा. पॉईंट बाजूला काढा. अगोदर काय करूयात आपण, 12,25,043चं घनमूळ काढू, बरोबर. एकक स्थानचा अंक किती आहे? 3. कुठल्या संख्येचा घन केल्यानंतर एकक स्थानी 3 येते? 7चा घन केल्यानंतर एकक स्थानी 3 येते. म्हणून 12,25,043च्या घनमुळाच्या एकक स्थानचा अंक कुठला? 7. शेवटचे 3 अंक सोडून द्या, राहिलं किती? 1225. 1225 पेक्षा लहान परंतु 1225ला जवळ असलेली पूर्ण घनसंख्या कुठली? 1000. 1000चं घनमूळ किती? 10. 7च्या अलीकडे 10 आल्या, तुम्हाला काय मिळालं? 12,25,043चं घनमूळ मिळालं. पण आपल्याला विचारलंय कशाचं? त्याचं.
बरोबर. मग काय करायचं, ह्याच्यामध्ये दशांश चिन्ह कुठं द्यायचं, ह्यासाठी काय करायचं, इथल्या दशांश चिन्हाच्या पुढे किती अंक आहेत बघायचे. 1 2 3 4 5 6, 6 अंक आहेत. ह्याला कितीने भागायचं, 3 न भागायचं. 6 भागिले 3 किती आलं, 2. 2 घरं सोडून पॉईंट द्या. तर 1.225043चं घनमूळ किती येईल, 1.07. पर्याय क्रमांक 3. समजलं? त्याच्या पुढं नव्या प्रश्नात काय विचारलं बघा, 0.039304चं घनमूळ विचारलं. पॉईंट वगैरे बाजूला काढा, अगोदर 39304चं घनमूळ काढू. एकक स्थानचा अंक कुठला आहे, 4. कुठल्या संख्येचा घन केल्यानंतर एकक स्थानी 4 येतं, 4चाच घन केल्यानंतर एकक स्थानी 4 येतं. म्हणून 39304च्या घनमुळाच्या एकक स्थानचा अंक कुठला, 4. शेवटचे 3 अंक सोडून द्या, राहिलं किती, 39. 39 पेक्षा लहान परंतु 39ला जवळ असलेली पूर्ण घनसंख्या कुठली, 27. 27चं घनमूळ किती, 3. तर 39304चं घनमूळ किती आलं, 34. विचारले कशाचं आपल्याला, ह्याचं. मग आता ह्याचं घनमूळ काढण्यासाठी दशांश चिन्ह कुठं द्यायचं बघा, दशांश चिन्हाच्या पुढे किती घर आहेत, 1 2 3 4 5 6, 6 घर आहेत. 6ला कितीने भागायचं, 3 न भागायचं. 6 भागिले 3 केलं किती आलं, 2. 2 घरं सोडून पॉईंट, इथं पॉईंट येईल. तर 0.039304चं घनमूळ किती आलं, 0.34. पर्याय क्रमांक 4. समजलं?